निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की.
हॅलो.
हां, बोला.
ते ते बोला मग माझ्या मम्मीला बोलायचंय.
हां, बोला.
हॅलो.
हां, बोला ताई.
हो, मला माझा अनुभव सांगायचा.
सांगा ना ताई, कुठून बोलताय?
अ, नाव नाही सांगू शकत आहे मी.
अच्छा, अच्छा. मग कुठून बोलता तेवढं सांगता?
अ, संभाजीनगर तालुक्यामधून बोलते मी.
अच्छा, अच्छा. पुण्यातनं. हां.
हो.
हां, हां. काय अनुभव आला ताई?
म्हणजे मी पहिल्यापासून ते
हां, हां.
आमच्या इथं त्या सरांनी केंद्र चालू केलेलं होतं.
अच्छा, अच्छा. हां, हां.
मग आम्ही जा हा सेवेत जात होते. म्हणजे आम्ही करत होतो पण असं असं बुवा.
अरे वाह! हं, हं.
म्हणजे मी जसं जमेल तसं सांगते बरं का.
हां, सांगा, सांगा. काही हरकत नाही ताई.
<chuckles> आणि आणि मग म्हणजे आमचं बुवा जसं सेवा के करतच होतो.
हां, हां.
पण अशी जसं तोडकी मोडकी सेवा चालू होती.
हां. आणि किती वर्षापासून आहेत तुम्ही सेवेत?
सहा वर्षापासून आहे.
अरे वाह!
हा आणि नंतर आमची आई जायला लागल्या आरतीला, मग मी म्हणजे बुवा एक जण बी गेलं तर असं चालतं म्हणे. मग नंतर मग हा पण मग काय झालं, देराचं लग्न झालं आणि मग माझ्याकडं <chuckles> आम्ही शेतीकडं शेती आहे आमच्याकडं, मग माझ्याकडं मोबाईल नेहमी असायचा.
बरोबर आहे. हां, हां. हां, हां. बरोबर.
तिला काही हा तिला काही जमत नव्हतं मोबाईल घेणं आणि मग माझ्याकडे मोबाईल.
<chuckles>
मग तुमची मी अ, अनुभव ऐकून ऐकून इतकी सेवेत आले तुमच्यामुळं.
अरे वाह!
<chuckles> शेतात काम करायची आणि ते वटीत समोर मोबाईल ठेवायची.
काय-काय सेवा करता ताई तुम्ही?
मी काहीच नाही, फक्त अकरा माळी करते आणि तारक मंत्रास तीर्थ करते.
अरे वाह!
पण मग मला असा असा अनुभव आला दिवाळीच्या वेळेस माझ्या मुलाचे, म्हणजे माझा मुलगा बहिणीकडे शाळेत आहे आणि त्याचे ते इंटर्नशिप म्हणून पेपर असतात ना, हा अकोल्याला इंटर्नशिप होती त्याची, मला काही माहिती नव्हतं की बुवा असं.
अरे वाह! हां. हां, हां. हो, हो, हो. बरोबर. हां, हां.
मग तो म्हणायला लागला, म्हणजे बहिणीकडेच होता, मग मी आमचं काही जमत नव्हतं ना.
हां.
आणि मग म्हणजे मम्मी माझी बहीण म्हणायला लागली त्याचं पेपर आहे, तर मग म्हटलं तू घेऊन जाय त्याला जसं.
हां, हां. बरोबर.
आणि माझी बहिणीची मुलगी आणि तो गेला. मग मी महाराजाला सतत म्हणायची, पारायण चालू होतं आपलं आता मागं आहे दत्त जयंती, हा दत्त जयंतीच्या वेळेस मग माझ्या मुलीला म्हटलं बाई तू पारायण सुरू कर घरी जसं.
हां. अरे वाह! हं, हं. अरे वाह!
हा आणि मग तीन दिवस झाले पारायण होऊन.
हं, हं.
मग मी त्याला फोन केला, मग ती म्हणायला लागली पेपर जसं व्यवस्थित झाला म्हणे त्याचा. म्हटलं बरं झालं.
हां.
मग महाराज म्हणजे महाराज एवढी श्रद्धा होती, मी शेतात काम करत होते, बस मोबाईल माझ्यासोबत होता.
हां. हां, हां.
म्हणजे मला माहिती होतं की महाराज माझ्या मुलासोबत जा करणारच आहे, जाणारच आहे, पण तरी महाराजांना मी कळकळीची विनंती सांगत होते की महाराज तुम्ही माझ्या मुलासोबत जा, कारण की त्याचे पप्पा पण नाही आणि मी पण नाही बुवा तसं.
बरोबर आहे. जा. बरोबर आहे. खरंच काळजी वाटते ना.
आणि इतक्या दूर जाणार होता तो, हा अकोल्याला जाणार होता. आणि मग मग तो म्हणायला लागला, मम्मी माझा पेपर चांगला गेला.
बरोबर आहे. हं.
पण मग माझ्या बहिणीचा फोन आला, म्हणजे ती अजून मार्क कळाली नाही बुवा जसं.
हं.
म्हटलं जाऊ दे, तो जसं आम्ही सोबत नाही बुवा, जसं पेपर चांगला गेला ना एवढीच मला एवढी हे बुवा तिचं चांगलं.
हां, हां. मोठी गोष्ट आहे. खरं आहे.
हा, आणि <clears throat> काही अडचण नाही आली बुवा.
हां.
आणि मग नंतर तिचं दुसऱ्या दिवशी मग आरती झाली, गुरुचरित्राचं पारायण चालू होतं घरी आणि आरती झाली आणि लगेच फोन वाजला.
हां.
मी की त्याचा नंबर बघितला नाही, दुसऱ्या दिवशीची गोष्ट आहे मग ती.
हं. हां, हां.
आणि मग तो म्हणायला लागला, मम्मी मला जसं सत्तर टक्के तुम्हाला कळत आता ते मी एवढं काही सांगू शकत नाही, <chuckles> सत्तर टक्के स्कॉलरशिप मिळाली.
हो.
मग मी म्हटलं हा, मग मी म्हटलं म्हटलं मग मला मला नाही समजून राहिलं एवढं जसं तुझं काय बोलून राहिला तुझं.
अरे वाह! <chuckles> हां.
मग तो म्हणतो तू मावशी संग बोल मम्मी. मग म्हणती तुझ्या मुलांना डायरेक्ट सत्तर हजार रुपये त्याला माफ झाले म्हणे.
हां. हो, बापरे!
<chuckles> म्हणजे आणि त्याचं नीटला ऍडमिशन घ्यायचं आहे ना तसं वा तिथं.
हां, हां, हां.
हा, तर मग जसं एवढं आणि मग मी हो केवढी मोठी कृपा.
मग केवढी मोठी कृपा आहे ताई. स्वामी बरोबर होते त्याच्या.
स्वामी बरोबरच होते. आणि ताई जितकं म्हणजे माझ्या डोळ्यातून अश्रू मावत नव्हते.
हं. खरंच ना ताई.
आणि असं वाटत होतं की मी हा अनुभव माहिती आहे का, आमच्या इथं केंद्र आहे ना, तर माझी अगोदर इतकी मी पाच सहा वर्षापासून गंज म्हणत होते ते सर पण की अनुभव सांगा, अनुभव सांगा.
हां. हां, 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 हां.
पण मी तर स्वतः उभं राहून मी म्हटलं मला अनुभव सांगायचा, महाराजांनी दिलं ना मला, महाराजासमोरच सांगायचं.
खरंच सांगितलंच पाहिजे ताई.
हो.
आणि आता तुम्ही इथे शेअर केलं ना, तुम्हाला स्वामी बघा अजून छान-छान अनुभव देतील.
तर तर माहिती आहे का ताई, आज आरती होती ना, तर मग मी महाराजांना म्हटलं जसं मग आमच्याकडे शेजारी नैवेद्य होता, ती ताई म्हणत होते मला जमत नाही, तुम्ही कसं कर सांगा नैवेद्य.
हां.
म्हटलं हो मी करते.
हां.
मी खीरपोरीचा नैवेद्य केला आणि महाराजांना तिथं काय म्हटलं, म्हटलं महाराज मग आज तरी अनुभव सांगणं उद्या.
हं.
<laughs> आणि माहिती आहे का बाहेर जायला होते आणि लगेच तुमचं माझी मुलगी म्हणायला लागली की तू ये, मग ताईला फोन लावला.
<laughs>
म्हटलं हा मी इतकं असं <laughs> तुमच्यामुळेच मी सेवेत आली ताई, खास म्हटलं तर.
<laughs> बघा. हो ना.
<chuckles> म्हणजे सेवा तर करतच होते, पण अनुभव ऐकून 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 आहे ना.
पण हं. हो, हो. अजून श्रद्धा बसते ना आपली.
हो, अजून श्रद्धा बसते, म्हणजे माणसाचा असं विश्वास एकदम हे होऊन जातो.
विश्वास गाढ होतो आणि ताई तुम्ही आता अनुभव शेअर केला ना, तुमचा मुलगा बघा किती पुढे जाईल.
<clears throat> आणि असे अनुभव. हो.
तुम्ही नक्की अनुभव शेअर करायला अजून.
हो हो. आणि माहिती आहे का ताई, मी जसं बुवा तिचं मुलाचं चालू होतं ना, एकच मिनिट घेते हा.
हां. हां, घ्या ना, घ्या ना.
हा, म्हणजे त्याचं चालू होतं ना असं तसं आता आम्ही शेतकरी असल्यामुळे आपलं काही कळत नाही. मग माझे भाऊजी म्हणत होते, हा माझे भाऊजी म्हणत होते की त्याचा जे डबल ई नंबर लावायचा आणि तुम्ही हे करा बुवा जसं.
बरोबर. हां, हां, हां.
मग आम्ही काही डिसिजन घेत नव्हतो. त्याचे पप्पा म्हणतात तुम्ही जे करशाल ते करा. मग माझा मुलगा म्हणतो मम्मी मी काय करू. मी म्हटलं मी आपण पण एवढंच माहिती नाहीये, पण तुला जे वाटन ते.
बरोबर.
पण मी तिथं गेले माझ्या बहिणीच तिथं फोटो समोर दोन चिठ्ठ्या टाकल्या महाराजांच्या. तर महाराजांच्या मध्ये त्याचं पण नीटच करायची इच्छा होती आणि तीच माझ्या हातात चिठ्ठी आली नीटचीच.
हां. अरे वाह!
<laughs> म्हणलं महाराज म्हणलं महाराजांनी सांगितलं आपल्याला संकेत.
ताई किती भाग्यवान आहेत तुम्ही.
<chuckles>
तुमची सेवा इतकी पटापट रुजू होते बघा ना ताई.
हो, लयच रुजून राहिली. आणि माहितीये का ताई, आम्ही अक्कलकोटला गेलो होतो, तिथून आले ना पुरणाच्या पोळ्या म्हणजे मी असं कबूल केलेलं होतं.
हां.
आणि मग म्हटलं महाराजाला म्हटलं तुम्ही माझ्या पोळ्या जसं बुवा तुम्हाला क- जसं असं ग्रहण केलं का नाही बुवा, असं तुम्हाला पावन झाल्या का नाही.
हां, हां, हां.
तर माहितीये का तेव्हापासून आहे ना माझ्या दिव्यात फुल यायला लागलं आणि चंद्राची कोर यायला लागली, असं रोजच असं.
अरे वाह! बघा ताई.
हो, नाही तर अजून आ- इतके दिवस सेवेत होते ना मी, आणि असं काहीच नव्हतं, पण इतकी महाराजांना
हां. नाही ताई, तुम्ही खूप भाग्यवान आहात. तुमची मुलं खूप पुढे जातील ताई.
<laughs> एवढी. हो, माझ्या मुलीने वेळ घेतला तुमचा, तिला माहिती नव्हतं एवढं म्हणून सॉरी.
हां, खूप छान. <chuckles> नाही, नाही, काही हरकत नाही. पण मला तुमच्याशी बोलून खूप बरं वाटलं.
हो. हो ना ताई, मला <laughs> असं वाटतं तुमच्यासोबत कशी बोलणार आणि काय बोलणार, महाराजांना पाय एवढं करून घेतलं.
<chuckles> हो. <chuckles> नाही, किती छान बोलल्या. मग स्वामी आहेत ना ताई.
महाराजाला मी इतकी आराम म्हणजे बाबा माझा तसा अनुभव सांगणं उद्या ना महाराज असं आरती करायच्या वेळेस मंदिरात म्हणजे असं मनात होतं माझ्या.
<chuckles> हां, पण तुम्ही अनुभव शेअर केला ना ताई, पुढचे अनुभव एवढे भारी असतील ना तुमचे, खूप छान असतील.
हो हो. हो ना.
हो ताई. हां, मी शेअर करते हां.
हो हो, धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ ताई.
हो हो, धन्य हो, श्री स्वामी समर्थ.
मला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री नऊ ते दहा ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.